सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे तसेच दिन एक माये ना, माये ना, दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक जुलै हजार पासून दर आर्थिक लाभ देण्यात येणार आहे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षपूर्वीचे पूर्वीचे रॅशन कार्ड मतदार ओळखपत्र शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र जन्मदाखला यापैकी कोणताही ओळखपत्र ग्राहक करता येणार आहे सदर योजनेतून पाच एकर शेतीची आठ वगळण्यात आली आहे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतींचे जन्मदाखला शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आदिवास प्रमाणपत्र ग्राह धरण्यात येईल असे सांगण्यात आले आहे रुपये अडीच लाख लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे सदर एजनेतून कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिले